अनिल कपूर आणि माधुरी दीक्षित ही हिंदी चित्रपटसृष्टीतील एक लोकप्रिय जोडी होती. ऐंशी नव्वदच्या दशकात या दोघांनी अगदी सिनेमे सुपर हिपर हिटसुद्धा दिलेले होते. जर आपण पाहिलं तर तेजाब चित्रपटापासून, या ब्लॉकबस्टर चित्रपटापासून त्यांनी तिथून सिनेमाला सुरुवात केली आणि त्यांच्या पाठोपाठ त्यांनी एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक असे सुपरहिट चित्रपट द्यायला सुरुवात केली आणि अनिल कपूर माधुरी दीक्षित या दोघांची जोडी सि सिनेमा सृष्टीमध्ये हिट ठरू लागली. मग आता या दोघांची जी केमिस्ट्री आहे ती बॉलिवूडच्या चित्रपटामध्ये दिसू लागली आणि यांच्या नात्याबद्दल वेगवेगळ्या चर्चा, वेगवेगळ्या अफवा यासुद्धा पसरू लागल्या, कारण की ही जोडी चित्रपट पाहणाऱ्यांना मोठ्या प्रमाणात आवडू लागली. आता अनेक जण सांगू लागले की या दोघा जणांचं लफडा आहे, अफेअर आहे आणि या दोघांनी लग्न करायला पाहिजे, अशी सुद्धा धारणा अनेक चाहत्यांची होती की माधुरी दीक्षितनं अनिल कपूरनं लग्न करायला हवं होतं. पण मात्र या दोघांनी लग्न का केलं नाही? या दोघांनी तर इतक्या चित्रपटामध्ये सोबत काम केलं, या दोघांचं नातंसुद्धा जुळलं होतं, अनेक दिवस यांनी एकत्र घालवले होते, अशासुद्धा चर्चा त्यावेळी मोठ्या प्रमाणात लागलेल्या होत्या. मग या सगळ्या गोष्टीवर बोलताना माधुरी दीक्षितनं एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये एका चॅनलला इंटरव्ह्यू दिली होती आणि त्या शोचं नाव होतं Hall of Fame. Hall of Fame या शो दरम्यान माधुरी दीक्षितनं यावर प्रतिक्रिया दिली आणि तिने सांगितलं की मला अनिल कपूरसारखा नवरा नकोय, कारण की अनिल कपूर हा अतिसंवेदनशील आहे आणि त्याच्यासोबत माझी केमिस्ट्री जास्त काही जुळत नाही. आम्ही चित्रपटाच्या सेटवर एकत्र दिसतो, मज्जा मस्ती करतो, पण मात्र रिअल लाईफमध्ये त्याच्यासोबत राहणं कठीण आहे, असं माधुरीनं या कार्यक्रमादरम्यान सांगितलेलं होतं. पण मात्र माधुरी दीक्षितचं आणि अनिल कपूरचं अफेअर होतं असं सुद्धा काही जवळच्या लोकांनी सांगितलं होतं. मग या दोघांना लग्न का करता आलं नाही अशा देखील चर्चा, असे देखील प्रश्न अनेकांना पडले होते. तर याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अनिल कपूरचं अगोदरच लग्न झालेलं होतं, अनिल कपूर आधीच विवाहित होता आणि जेव्हा माधुरीची आणि अनिल कपूरची केमिस्ट्री जुळली होती, यांचे चित्रपट मोठ्या प्रमाणात हिट ठरू लागले, तेव्हा अनिल कपूर यांना सोनम कपूर ही झालेली सुद्धा होती. मग लग्न झालेलं होतं, मूल झालेलं होतं, माधुरी दीक्षितसोबत लग्न कसं करायला जमेल आणि एका विवाहित पुरुषासोबत त्याच्या लाईफमध्ये जाऊन माधुरी दीक्षित ही कशा पद्धतीनं सेट होईल असं देखील अनेकांनी सांगितलं होतं आणि म्हणून माधुरी दीक्षितनं अनिल कपूरसोबत लग्न करण्याचं नाकारलं होतं असं सुद्धा चित्रपटसृष्टीतील काही जवळचे लोक सांगतात. पण मात्र पुढे जाऊन माधुरी दीक्षितनं अनेक चित्रपटामध्ये अनिल कपूरसोबतच काम केलं. या दोघांची केमिस्ट्री चित्रपटसृष्टीमध्ये जुळून येऊ लागली. यांचे चित्रपट एका पाठोपाठ एक हिट ठरू लागले. माधुरी दीक्षितची अनिल कपूरची जोडी चाहत्यांना मोठ्या प्रमाणात आवडू लागली. तर तसंच माधुरी दीक्षितनं अनेक मोठ्या मोठ्या अभिनेत्यांसोबत सुद्धा काम केलं आणि त्यांच्यासोबत सुद्धा हिट ठरू लागली. आता माधुरी दीक्षित ही यशाच्या शिखरावर होती, पण मात्र हिचे संबंध याच्यासोबत आहेत, ती त्याच्यासोबत अफेअरमध्ये आहे, अशा चर्चा माधुरी दीक्षितविषयी बॉलिवूडमध्ये मोठ्या प्रमाणात रांगल्या होत्या. म्हणून माधुरी दीक्षितनं एकोणीसशे नव्याण्णवला डॉक्टर श्रीराम नेने यांच्यासोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि लग्न केल्यानंतर ती भारतातून थेट अमेरिकेला गेली आणि तिकडंच शिफ्ट झाली. तिकडंच बरेच वर्ष ती राहिली. त्यानंतर तिनं इकडं आली नाही किंवा चित्रपटसृष्टीमध्ये कामसुद्धा केलं नाही. याचं महत्त्वाचं कारण काही जण बोलताना सांगतात की माधुरी दीक्षितचं जे नाव आहे ती यशाच्या शिखरावर होतीच, पण मात्र तिचे नाव अनेक जणांसोबत जोडले गेल्यामुळं तिनं तात्काळ लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि भारत सोडून अमेरिकेमध्ये राहण्याचा निर्णय घेतला. मग बरेच वर्ष अमेरिकेमध्ये राहिल्यानंतर ती भारतात पुन्हा एकदा परतली परतली आणि आजा नचले या चित्रपटाच्या माध्यमातून तिनं पुन्हा एकदा प पदार्पण केलं. पण मात्र तो चित्रपट सिनेमासृष्टीमध्ये फ्लॉप ठरला. तो चित्रपट जास्त काही चाललाच नाही. आता याच माध्यमातून अनिल कपूर यांनासुद्धा मुलं आहेत, त्यांचीसुद्धा मुलं मोठी झालेली आहेत, काही चित्रपट इंडस्ट्रीमध्ये सुद्धा आलेले आहेत. तर माधुरी दीक्षितला सुद्धा दोन मुलं आहेत आणि ते सध्या अमेरिकेमध्येच स्थायित आहेत. अशा पद्धतीनं माधुरी दीक्षित आणि अनिल कपूर या दोघांची जोडी सिनेमासृष्टीमध्ये हिट ठरली होती. पण मात्र काही कारणामुळं या दोघांना लग्न करता आलं नाही किंवा माधुरी दीक्षित हिनं जे कारण सांगितलंय की मा अनिल कपूर हे अति संवेदनशील आहेत म्हणून नाकार लग्न नाकारलं, हे कारण तुम्हाला योग्य वाटतं का? माधुरी दीक्षित अनिल कपूर यांच्याबद्दल तुम्हाला काय अधिक माहिती आहे का? असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.